सत्यशोधक माळी समाज सेवाभावी संस्थेच्या वतीने माळी समाज राज्यस्तरीय विनामूल्य वधूवर पालक परिचय मेळाव्याचे 29 डिसेंबरला कर्मवीर दादासाहेब गायकवाड सभागृह, भाभानगर, मुंबई नाका येथे आयोजित केले आहे. मेळावा विनामूल्य असून कुठल्याही प्रकारची फी आकारली जाणार नाही. उपस्थित समाज बांधवांसाठी अल्पोपहाराची व्यवस्था विनामूल्य असेल. वधूवरांसोबत पालकांसह सर्वांना प्रवेश मोफत राहील. वधूवरांनी आपला रंगीत फोटो घेऊन मेळाव्यास स्वतः उपस्थित राहणे आवश्यक आहे. डॉक्टर, इंजिनियर, वकील, पदवीधर, ग्रॅज्युएट, 10वी 12वी शिक्षण घेतलेले सर्वच वधूवर तसेच घटस्फोटित, विधवा, विधूर, अपंग वधूवर त्यांनी उपस्थित राहून या मेळाव्यात सहभाग घ्यावा असे आवाहन संजय भोसले, गिरीश बच्चाव, नितीन जाधव, विजय शेळके, सचिन गायकवाड व संजय भडके यांनी केले.
सत्यशोधक माळी समाज सेवाभावी संस्था व वधूवर सूचक मंडळाच्या वतीनं प्रतिवर्षी आयोजित केला जाणारा मेळावा यावर्षी देखील मंडळाने आयोजित केला आहे.
सदरहू मेळावा राज्य पातळीवरचा असून संपूर्ण महाराष्ट्रातनं वधूवर व पालक उपस्थित राहणार आहे. मेळावा हा संपूर्णपणे विनामूल्य असेल याची सर्वांनी दक्षता घ्यावी.
हा मेळावा हा दरवर्षीप्रमाणे दादासाहेब गायकवाड सभागृह, मुंबई नाका, नाशिक येथे आयोजित केलेला असून तरी सर्व समाज बांधवांनी वधूवरांसहित या मेळाव्यास उपस्थित राहावे असे मंडळाच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे.
सदर मेळाव्यामध्ये मंडळातर्फे चहा, नाश्ता व जेवणाची व्यवस्था विनामूल्य केलेली असते. या मंडळाच्या वतीनं आयोजित केलेल्या मेळाव्यामध्ये संपूर्ण राज्यभरामधून डॉक्टर, इंजिनियर, CA याच प्रकारे सर्व शैक्षणिक पात्रता असलेले वधूवर देखील उपस्थित असतात.
या मेळाव्यात माळी समाजाचे अनेक विवाह या ठिकाणी जुळून येतात, तरी समाज बांधव या मोठ्या संख्येने याकरता या मेळाव्यास उपस्थित राहतात.
अशी मंडळाच्या वतीनं विनंती करण्यात येते की सदरू माहिती जास्तीत जास्त समाज बांधवांपर्यंत पोहोचवून समाजातल्या तरुण तरुणींनी आणि पालकांनी या मेळाव्याचा लाभ घ्यावा असं मंडळातर्फे आवाहन करण्यात येत आहे.
सत्यशोधक संस्थेमार्फत वधूवर मेळावा हा राज्यस्तरीय सगळ्यात मोठ्या प्रमाणात मेळावा आयोजित केला असून 29 डिसेंबर रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत हा मेळावा होईल. तरी कृपया सर्वांनी याची नोंद घ्यावी.
सदर मेळावा दादासाहेब गायकवाड, मुंबई नाका, भाभानगर येथे आयोजित केला असून या पालकांनी जास्तीत जास्त उपस्थित राहून सदर मेळाव्याचा लाभ घ्यावा.
एक समाज बांधव म्हणून मी माझ्या कुटुंबातील सदस्याची नोंदणी केलेली आहे आणि आपणही असेच मुलामुलींना प्रत्यक्ष हजर ठेवून मेळाव्यास जास्तीत जास्त संख्येने उपस्थित ठेवावं ही नम्र विनंती.
अधिक माहितीसाठी आयोजकांच्या वतीने मोबाईल क्रमांक 9881067712 आणि 9423175763 या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहनही आयोजकांनी केले आहे. यावेळी आयोजक गिरीश बच्छाव, संजय भडके, रमेश गायकवाड, राजेंद्र शिंदे, अनिल गायकवाड, सचिन गायकवाड, नितीन जाधव, भगवान गीते, विजय शेळके, संजय भोसले, नितीन जाधव तसेच शैलेश जुन्नरे उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी देवीदास पाटील, नाशिक.